रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. पुण्यात गेल्या काही दिवसांपासून गुन्हेगारी वाढत चालली आहे. यात हत्या, हाणामारी, ड्रग्ज यांसारख्या गुन्ह्याच्या बातम्या दिवसेंदिवस समोर येत आहेत. आता पिंपरी चिंचवडमधून हत्येची एक घटना समोर आली आहे. एका जिम ट्रेनर तरुणीनं मित्राच्या मदतीनं एका युवकाची हत्या केल्याचं समोर आलंय. हत्या झालेला तरुण हा जिम ट्रेनर तरुणीला वारंवार त्रास देत होता. त्यातून ही घटना घडली असल्याचं आतापर्यंतच्या प्राथमिक पोलीस तपासात समोर आलंय. मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव गोपीनाथ उर्फ लल्ला वरपे असं आहे, तर आरोपीचं नाव यश पाटोळे आणि प्रांजळ तावरे असं आहे. लल्ला आणि आरोपींची ओळख हे जिममध्येच झाली होती. यश आणि प्रांजळ या दोघांचं पार्टनरशिपमध्ये प्रोटीन पझल शॉप आहे. याच शॉपमध्ये काल दुपारी गोपीनाथ उर्फ लल्ला वरपे हा आला होता. त्यावेळी त्यानं प्रांजलला शिवीगाळ केली आणि वारंवार होणारे शिवीगाळ आणि पैशांची मागणी या त्रासाला प्रांजल कंटाळली होती. त्यातूनच ही हत्याकांडाची घटना घडली आहे. सध्या पोलिसांकडून या घटनेचा तपास सुरू आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.